MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडीकर. राज्यभरामध्ये मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
साहित्य हे मराठी भाषेचं एक भूषण आहे. ज्ञानदीप पुरस्कारा सर्वोच्च सन्मानाने
ॲडव्होकेट कुवा परांजपे विद्यामंदिर, तळेगाव दाभाडे. 27 फेब्रुवारी हा दिवस विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. कुसुमाग्रज म्हटल्यानंतर आपल्या भाषेचं संवर्धन आणि संगोपन कशा प्रकारे केलं पाहिजे हे आमच्या विद्यालयामध्ये आज विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे साजरा केला गेलेला आहे. फक्त विद्यालयामध्येच नव्हे तर आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज भाषा संवर्धन दिन हा साजरा केला गेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो वारसा लाभलेला आहे त्यामध्ये संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, विविध साहित्यिक क्षेत्रामधले लेखक असतील, त्याचबरोबर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी या ठिकाणी आज मराठी भाषा ही अटकेपार या ठिकाणी नेऊन ठेवलेली आहे. आणि आज आपल्या सर्वांना मराठी भाषा किती महत्त्वाची आहे ही नुकतंच या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी झालेलं आहे. यावरून आपल्याला लक्षातच येत आहे की आज संपूर्ण जगामध्ये मराठी भाषा ही आज खूप चांगल्या प्रकारे तिचं संवर्धन आणि जतन करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, हे आपल्याला या साहित्य संमेलनामधून कळालेलं आहे. भाषेच्या संवर्धनासाठी आज आमच्या शाळेमध्ये सकाळी विविध प्रकारचे उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये भारूड असेल, गवळण असेल, पोवाडे असतील, या माध्यमामधून मुलांना त्याचं महत्त्व सांगण्याचा कार्यक्रमाच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केला गेलेला आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.